नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, आज अनंत चतुर्दशी म्हणजेच गणरायाला निरोप देण्याचा आजचा दिवस आहे. मोठ्या भक्तिभावाने अ, गणेश भक्त जे आहेत बाप्पाला निरोप देताना आपण पाहतोय. भर पावसातही नाचण्याचा मनमुराद आनंद जो आहे तो घेतला जातोय. आपण पाहू शकत असाल, चक्कीचा राजा जो पालघरमध्ये लोकमान्य नगर येथे त्याची स्थापना होते, तो चक्कीचा राजा आपण आपल्या मशालच्या माध्यमातून पाहतोय. आपल्या लक्षात येईल, भर पावसातही भक्त जे आहेत नाचण्याचा मनमुराद आनंद सुद्धा घेत आहेत. आपण बघू शकत असाल, बाप्पांच्या प्रती असलेली ही निष्ठा आपण मशालच्या माध्यमातून पाहत आहात. अशाच काही गणपतींचं दर्शन आपण मशालच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि आणखी एक बाब म्हणजे ॲम्ब्युलन्सला इथून आता रस्ता देण्यात येत आहे. आपण पाहिलंही असेल, आपण बघू शकत असाल, छत्री घेऊन हे भक्त जे आहेत भर पावसात गणरायाला निरोप देण्यासाठी जमलेले आहेत आणि नाचण्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. पालघरमधील आणखी काही गणरायांचं दर्शन जे आहे ते आपण घेणार आहोत. मिरवणुकीच्या या सगळ्या क्लिप व्हिडिओज मी मशालच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी पाहत राहा mashalnewsnetwork. आपण पाहू शकत असाल, पालघरमधील आजची पावसाची परिस्थिती जी आहे ती हाताळण्यासाठी अ, इथे काही स्वयंसेवक जे आहेत अ, ती मदत करण्यासाठी इथे थांबलेले आहेत. आपण बघू शकत असाल, हा आहे पाचबत्ती परिसर. पाचबत्ती परिसरामध्ये मोठा बंदोबस्त जो आहे तो तैनात केलेला आहे. बघू शकत असाल आपण, भर पावसातही बाप्पाला निरोप देण्यासाठी भक्त जे आहेत ते जमलेले आहेत. आपण बघू शकत असाल, हा युवांचा राजा जो आहे तो भाजी मार्केटमध्ये या गणेशाची स्थापना केली जाते. बघू शकत असाल आपण, फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये अ, बाप्पाला निरोप देत आहेत. पालघरकरांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. आपण बघू शकत असाल.
मंडळांचं स्वागत करण्यासाठी अ, शिवसेना तसेच काँग्रेस पक्षातर्फे आपण बघू शकत असाल स्टॉल जे आहे ते लावण्यात आले, स्टेज लावण्यात आलेलं आहे. आपण आपल्या लक्षात येईल, आपण बघू शकत असाल काँग्रेसचा हा स्टॉल जो आहे तो आपल्या लक्षात येईल.